नाही फिवाळी नाही, आंघोळ नाही, काही नाही. दिवाळी पहिल्या आंघोळी दिवशी मारलं, दुसऱ्या आंघोळी दिवशी मारलं, तिसऱ्या आंघोळी दिवशी मारलं. काळं बांधण केलं तर बरं आहे ना, ते रक्त येऊन मारणार आहेत बघा. मग मी गेलं आणि झोपी गेलं, कोण लागलं येऊच देत नाहीत लोकांनी धरायला, आणि कोण येतंय ह्यांनी रक्त धरायला. दगडा सरसऱ्या माझ्या सुनाचा नाही तर लेखाचा देऊन निघून जाईल. लावी ते माराच्या बेहन बेहन जीव मारते म्हणून. आणि दारू पेतेत बघा तिघ बाप लेक, आणि कवा बी येतात दिवसा, दुपारा येते, तिसरा परा येते, रातचं येते.
पोराला बाईने नेलं, ती त्यांची घरची माणसं साफ करायला आली. घर फोडले, पत्र फोडले, दरवाजा फोडलाय. मधले कपाटातल्या गडीच्या रगीच्या गडीत पैसे ठेवले तर 2 लाख ते नेले. डबा उचलून नेला या सोन्याचा, 2.5 तोळा नेले. पोलीस काय म्हणते तर तुम्ही मोठ्या साहेबालाच भेटा म्हणते तर.
मोठ्या साहेबाला भेटलात का?
मोठ्या साहेबाला लय बऱ्या भेटले.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. दिवाळीचा सण हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा केला जातो आहे. मात्र केज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असं एक गाव आहे, एकुरका गाव. या गावामध्ये एका कुटुंबाला जबरदस्त मारहाण दिवाळी दिवशी झाली आहे. नुसती मारहाण झाली नाही तर त्यांना हे घर सोडून बाहेर पलायन करावं लागलं. 2 दिवस त्यांना बाहेर नात्यावर राहावं लागलं. कारण काय तर जुना वाद, आणि त्या जुन्या वादातून गावातीलच भावकीतील काही जणांनी या ठिकाणी येत प्रचंड घरावर दगडफेक केली आहे. हे पत्र्याचं घर आहे, घरामध्ये साहित्य आहे. याच घरामध्ये केदार कुटुंब राहत आहे. मात्र या परिस्थितीला पाहिलं गेलं तर हे घर अक्षरशः दगडांनी आणि कोयत्यांनी या घरावर हल्ला केला आहे. मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करतो. ही जी काही दगडफेक केली, या ठिकाणी दगड लागले, या ठिकाणी देखील दगड लागले आणि हा पत्रा कोयत्याने कापला गेला आहे, कोयत्याने हल्ला केला गेला आहे. मी घरातली परिस्थिती दाखवण्याचा नक्कीच तुम्हाला प्रयत्न करणार आहे, कारण प्रत्येकजण दिवाळीमध्ये आपल्या घराला हारतुरे लावतोय, प्रत्येकजण दिवा लावतोय. मात्र हे घर दिवा लावण्यासारखं ठेवलंच नाही, कारण त्या घरावर दगडफेक केली आहे. मधलं काय काय झालंय आपण पाहण्याचा प्रयत्न करू. मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. या ठिकाणी जी काही कडी कोंडा आहे हे अशा पद्धतीने तोडला गेला आहे, घरात प्रवेश केला गेला आहे. याच ठिकाणी पाहिलं गेलं तर असा कोंडा आहे, ते पूर्ण अक्षरशः तोडला गेला आहे. माझ्या पाठीमागं साईडला खाली बघितलं गेलं तर मोठमोठे दगडं आहेत. हे दगडं अद्याप तसेच पडलेले आहेत. आणि जी काही कुटुंब आहे ती माझ्यासोबत आहे. मी सध्या एकुरका गावामध्ये आहे, ज्या ठिकाणी भावकीतील लोकांनी कोण होते लोक, कशामुळे दगडफेक केली, काय कारण आहे, आपण जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मात्र गेल्या 3 दिवसापासून हे कुटुंब या ठिकाणी नव्हतं. मात्र आता कुठं केज पोलिसां तक्रार दाखल करून घेतो बोलले. 4 दिवस झालं पोलिसांच्या दारामध्ये ही महिला रोज पोलीस स्टेशनला जाते, मात्र पोलिसांचं दुर्लक्ष नक्कीच याकडे झालेलं सुद्धा पाहायला मिळतंय. आता पोलिसांनी 1 वाजता या ठिकाणी येतोच असं बोललंय, मात्र ते येतील की नाही येतील तो येणारा काळच ठरवेल. मात्र सध्या माझ्यासोबत जे काही पीडित कुटुंब आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. या ठिकाणी काय सांगाल ताई, काय झालं होतं? दिवाळीचा सण आहे, दिवाळीचा सण तुमचा या ठिकाणी कसा गेला, काय सांगाल?
दगडफेक झाली.
पुढे काय झालं होतं?
तर ते हे करते तर दगडफेक करायला येत आमच्या घरावर, कोयते घेऊन यायला लागले, दगडे घेऊन यायला लागले, दरवाजा फोडलाय. पहिल्या आंघोळी दिवशी झाले असं.
तुम्ही कुठं होतात आणि पोलिसांनी तुम्हाला काय बोलले?
आम्हाला काय नाही बोलले, आम्ही गेलो की येतोच म्हणते, जा आम्ही येतोच मोहरी, की पुन्हा येतच नाहीत.
या घटना किती दिवस झाले?
हे 4 दिवस झालं ना, पहिल्या आंघोळी दिवशी झालं हे. पहिल्या आंघोळी दिवशीपासून आम्ही लोकांच्या इथं राहिलो.
तुम्ही पोलीस स्टेशनला गेलते?
पोलीस स्टेशनला गेलो आम्ही.
काय म्हणले?
आम्हाला येतोच म्हणतात, जा म्हणतात तुम्ही मोहरी की आम्ही माघारी येतो.
केजच्या पोलीस स्टेशनला किती वेळ गेलात?
3दा गेलो. 3 दिवस झाले मी येडच घाली ते, तरी पोलिस ते केसच उचलली जात. 6 महिने झालं आमचं पोरगड पोरगी ती बाया गेली या, तसं आम्हाला सुखच लागून देणार, ते गावात येऊन देणार. दळण आम्ही लोकांपाशी द्यायचं आहे, बाजार लोकांपाशी द्यायचं, आणून खायचं आहे.
होतं या ठिकाणी तुम्ही पण देखील या ठिकाणी आलात, पोलीस स्टेशनला पण होतात, काय झालं नेमकं?
हे महागाला 2-4 महिन्यापूर्वी त्या पोरीने ह्यांचा अल्पवयीन मुलगा असून तो काढून नेला, मुलालाच अपहरण, मुलाचं अपहरण केलं. त्याच्यामुळे ह्यांच्या पोलीस स्टेशनला केस दाखल झाली. मुलीनं जबाब दिला, मी गेले नाही, मी तो मला नेला नाही, मी त्या मुलाला घेऊन गेलो.
मुलगी आहे का विवाहित महिला आहे?
विवाहित महिला, त्याला एक लहान लेकरू आहे. तिने ह्या मुलाचं अपहरण करून ह्याचं वय 18 वर्ष नसताना ह्याला उचलून ह्याला हे करून घेऊन गेली. त्याच्या कारणापोटी माझी मुलगी ही इथं संगीता बापूराव केदार, तिला 4 दिवस झालं हिच्या घरावर दगडफेक केली, पत्र फोडले, कपाट फोडले, तिचं मुकदमानं दिलेले 2 लाख रुपये नेलेत, 2.5 तोळं सोनं घेऊन गेलेत. पोलीस स्टेशनला मी 3 दिवस मी सुद्धा स्वतः संग येऊन पोलीस स्टेशन अजून कसलीच इथली कारवाई करीना. आज येतो उद्या येतो. मी सकाळी पोलीस स्टेशनला फोन केला वाघमारे साहेबाला, तर आधी येतो म्हणले आणि पुन्हा म्हणले मी आजारी. त्यांनी त्यांच्या मिसेसकच फोन दिला, मालक सिरियस आहेत, मला काही बोलू शकत नाही.
आता काय मागणी पोलिसांकडे?
आमची मागणी पोलिसांकडे एकच आहे, ह्या माणसाला ह्यांचं गेलेलं सोनं आणि पैसे द्यावात आणि ह्यांच्या घराची तोडफोड भरून द्यावा, ही आमची पोलिसला मागणी आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर दिवाळीचा सण आहे असाच गेला आहे. हे कुटुंब 4 दिवसापासून बाहेर भटकत आहे, मात्र दिवाळीचा दिवा हा आपल्या दारामध्ये लावता आला नाही, कारण या गावातील नागरिक जे काही त्यांचे भावकी आहे त्या भावकीची दहशत आहे. कारण घरावर दगडफेक नव्हे तर कोयत्याने देखील हल्ला करण्यात आला आहे. मधलं साहित्य नष्ट केलं आहे. काय काय घरात चोरी झाली आहे ह्याचा सुद्धा आता तपास पोलीस करताना पाहायला मिळतात. मात्र पोलिसांनी या ठिकाणी यावं, या ठिकाणचा पंचनामा करावा आणि सत्य घटना समोर आणावी हीच मागणी सर्वसामान्याकडून केली जाते आहे. मात्र त्या कुटुंबावर अन्याय देखील होता कामा नये, कारण याच गावची एक महिला यांच्याच एका मुलाला घेऊन गेली आहे 6 महिन्यापूर्वी. ती घटना जुनी आहे. त्याच घटनेचा राग मनामध्ये धरून त्या महिलेच्या संबंधित नातेवाईकाकडून या ठिकाणी हल्ला करण्यात आला आहे. आता हल्ला 1-2 नव्हे तर अनेक वेळा झाला आहे. तसा पोलीस स्टेशनला केजमध्ये गुन्हाही दाखल झाला आहे. मात्र संबंधित विभागानं अजून कुठलीच ठोस भूमिका घेतली नाही किंवा कुठलीच कारवाई केली नाही. आता या कुटुंबाला केज पोलीस PI काय न्याय देतात याकडेच राज्याचं लक्ष लागलं आहे. मात्र संबंधित जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या मार्गदर्शनात केज पोलीस या ठिकाणी तत्परता दाखवत आहे का, हलगर्जीपणा का करतंय आणि कशामुळे करतंय हे देखील समोर येणं गरजेचं आहे.
त्याने कुऱ्हाडीनं दगडानं तिघा बापल्याकाने आणि ह्या माझ्या पोराला खाली पाडू पाडू म्हणतात, ह्या सीताफळीच्या झाडात मारलं आणि बैलाला तोडा कुऱ्हाडी घेऊन आले ते माझ्या लेकानं बळच कुऱ्हाडी घेतली आणि ती बैल सोडवून घेतली. तीनदा माझ्या सुनाला आणि लेकाला मारलं. येऊ येऊ दिवस मारायचे म्हणते, राहू द्यायचं नाहीत. कोंबलं ते रडते, माणसाला हाका मारते आणि काटे घेऊन आली, एका माणसाला धरू द्यायना. नाही फिवाळी नाही, आंघोळ नाही, काही नाही. दिवाळी पहिल्या आंघोळी दिवशी मारलं, दुसऱ्या आंघोळी दिवशी मारलं, तिसऱ्या आंघोळी दिवशी मारलं. 9 4 माणसं होती, दोघं भाऊ भाऊ आणि मायबापा दोन, 4 माणसं. 4 माणसांनी माझ्या सुनाला खाली पाडलं आणि दोघा एका पोरानं आणि त्या पोराच्या माईनं माझ्या सुनाला आणि दोघा पोरांनी माझ्या लेकाला. आणि धरा माणसं खाली ह्याला वडायला लागली की त्यांनी ते पोराचा बाप म्हणला तू बाजूला फेकू फेकू दिले आणि दगड घराने बघा की दगड बैल तोडीत होती. माझ्या लेकानं बळच कुऱ्हाडी घेतल्या हातातल्या, बैल तोडू दिली नाही तर. आणि माझ्या लेकाचा आणि सुनाचा त्याने मुद्दा पाडायचा होता.
पण ते सरपंच म्हणला बिनबाहेरच्या खोलीत बसतान किती बरं झालंय मारायचं म्हणला त्यांनी. सरपंचानं वरीत नेले ते. समजा गाव एक एकूण आणि ते घर एक एकूण आहे. हो केलं तर बरं आहे ना, ते रस्त येऊन मारणार आहेत बघा. मग मी गेला आणि झोपी गेला, कोण लागलं येऊच देत नाहीत लोकांनी धरायला, आणि कोण येतंय ह्यांनी रस्त धरायला. दगडा सरसऱ्या माझ्या सुनाचा ना तर लेखाचा देऊन निघून जाईल. काय ते म्हणते जीवच हो. आणि कोण काय करतं ते बघून घेत होतं, आणि कोण मध्ये येत आहे धरायला ते सोडवायला ते बघत होत. लावी ते माराच्या बेहन बेहन जीव मारते म्हणून. आणि दारू पेतेत बघा ते बाप लेक, आणि कवा बी येतात दिवसा दुपारा येते, तिसरा परा येते, रातचं येते.
तर मुलीने येऊन 3 दिवस केस दिली. पहिल्यांदा अगोदर एक वेळेस केसेस दिली ती, तरी पोलीस स्टेशन तक्रार घ्यायला तयार नाही.
15 दिवस
ते वाघमारे साहेबाला सकाळी फोन केला, काल 5 वाजता येतो म्हणले, ते आले नाहीत. सकाळी फोन केला ते म्हणले मी 10 वाजता येतो. पुन्हा फोन केला ते त्यांच्या मिसेसनं उचलला, म्हणले ते आजारी, त्यांचं येणं होत नाही. आणि त्यांनी सांगितलं सकाळी मुलीला की तू डायरेक्ट साहेबाला येऊन भेट मोठं.
काय घटना घडली होती गावाकडं? कोणतं गाव आहे?
एक पोरगा गाव आहे, तिचं नाव आहे संगीता बापूराव केदार. मी तिचे वडील बोलतोय. मी सुद्धा तिच्या संग 3-4 वेळेस आलो इथं, पण इथं कोणी काही दखल घ्यायचा पत्ता नाही. हे टोटल गावात तिचं घर फोडले, दरवाजा मोडला, तिचं 2 लाख रुपये नेलेत मुकादमानं दिलेलं, 2.5 तोळं सोनं नेलं, समजा पत्र फाडून टाकलेत, तिच्या नवऱ्याला खाली पाडून मारले.
गावात काय घडलंय नेमकं?
ते रेकॉर्डिंग आहे मोबाईलमध्ये समजे.
पोलिस दाखल करून घेत नाहीत?
नाही, नुसते कागद घेतात, तिकडे यायला कोणी पत्ता नाही. आज 4 दिवस झाले.
सगळी रेकॉर्डिंग आहे माझ्यापाशी.